मराठा आरक्षणाबाबत जो निर्णय झाला त्याबद्दल आपले सहकारी Chhagan Bhujbal यांनी वारंवार नाराजी व्यक्त केलेली आहे आणि पक्ष देखील त्यांना पाठिंबा देत नाही असं देखील स्पष्ट झालेलं आहे. तर
काल प्रफुल्ल पटेल साहेबांनी त्यांची पक्षाची भूमिका त्या बाबतीमध्ये सांगितलेली. आमचं हेच मत आहे की कुठल्याही बाबतीमध्ये पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना, सरकारमध्ये काम करत असताना सगळ्या घटकांना आपल्याला न्याय देता आला पाहिजे. कुठल्याही घटकाला नाराज ठेवून चालत नाही. आणि तशा प्रकारे स्वतः राज्याच्या प्रमुखांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलेलं होतं दसऱ्याच्या विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर, आणि त्याच्यातून जे काही गेल्या 2-3 दिवसामध्ये घडामोडी घडल्या ते सगळं तुम्ही इत्थंभूत सुरुवातीपासून दाखवलेलं आहे, ते तमाम महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेलं आहे. वेगवेगळ्या सहकाऱ्यांचा कुठलाही निर्णय झाला तर वेगवेगळ्यांचे वेगवेगळी मतं असतात. त्याच्या संदर्भात आम्ही देखील मुंबईला गेल्यानंतर मी मुख्यमंत्री देवेंद्रजी CA Bhujbal साहेबांशी बोलू, त्यांचं काय मत आहे. प्रत्येकाचे काही समज असतात, काही गैरसमज असतात, काही वेगळं त्यांना वाटत असतं आणि ते काही जण बोलून दाखवतात. परंतु ह्याच्यातून कुणालाही दुखवायचं काही कारण नाही, कुणालाही त्याच्यातनं कुणावर अन्याय करण्याचं काही कारण नाही. ही भूमिका काल देखील मुख्यमंत्री आणि मी एकत्र शंभूराज देसाईंच्या मुलाच्या लग्नाला होतो पाटणला, त्यावेळेस तिथंही माझं बोलणं झालं. आणि आज दिवसभर झाल्यानंतर कार्यक्रम पार पाडल्यानंतर रात्री मी कोल्हापूरला मुंबईला मुक्कामाला जाणार आहे, उद्या तिथं बोलू.
दादा, सर्वसामान्य
या मुद्द्यावरून Chhagan Bhujbal
पक्षांतर बंदी कायदा 10व्या परिशिष्टाच्या संशोधन समितीच्या अध्यक्षपदी सुनील नार्वेकरांची निवड झालेली आहे. खरं तर अनेक पक्षांशी घरोबा करून आलेले सुनील नार्वेकर यांची निवड होणे ही फार राहुल नार्वेकर, तर ती फार शोकांतिका असल्याची टीका विरोधक करतायत.
सुनील नार्वेकर कोण? विरोधकांना आज टीकेशिवाय कुठलंही उत्तर राहिलेलं नाही, कारण त्यांनी सगळ्यांनी देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्याच्या करता महायुती असेल किंवा NDAचे घटक असतील यांनी सगळ्यांनी भूमिका घेतलेली आहे. ती भूमिका घेत असताना त्यांना विरोध करण्याच्या करता काही भूमिका विरोधकांनी घेतली, परंतु विरोधकांच्या भूमिकेमधले ममता बॅनर्जींनी वेगळा रस्ता त्या ठिकाणी निवडला, नितीश कुमारांनी काय निर्णय घेतला हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पंजाबचे मुख्यमंत्री मान साहेबांचंही मध्ये स्टेटमेंट आलं होतं की आम्ही सगळ्या जागा लढवणार. अखिलेश यादव यांनी देखील सांगितलं की मी मित्रपक्षांना उत्तर प्रदेशमध्ये एवढ्याच जागा देईन, घ्यायच्या असेल तर घ्या, नाही तर माझा मी लढायला मोकळा, असं सगळं आहे. त्याच्यामुळं त्यांनी काय करावं हा त्यांचा अधिकार आहे. विरोधकांनी टीका टिप्पणी करत बसावं. आम्ही आमचं काम त्या ठिकाणी करू, विकास करण्याचा प्रयत्न करू.
दादा, समाजातील दादा दादा.
एकीकडे दादा विकास होतोय, मात्र
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी मराठा समाजाबाबत भूमिका मांडली ती सरकारची भूमिका असते, मात्र अशा वेळी Chhagan Bhujbal असतील किंवा इतर मंत्री हे त्याच्या विरोधातली भूमिका मांडत असतात. मग ही मिलीभगत आहे की काय, अशा पद्धतीचा आरोप संजय राऊत यांनी केलाय.
ऐका ऐका, ही मिली भगत अजिबात नाहीये, अजिबात नाहीये. लोकशाहीमध्ये आज तुम्ही इतके जण पत्रकार आहेत, प्रत्येकाची वेगवेगळी मतं असू शकतात, वेगवेगळे विचार असू शकतात. एखादी बातमी ही अशा पद्धतीनं दाखवा म्हणल्यानंतर दाखवण्याची पण पद्धत प्रत्येकाची वेगळी असते ना. तशाच पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथरावांनी भूमिका घेतली, त्याच्या संदर्भामध्ये ते सगळं त्यांनी थांबवलं आणि त्याच्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न केला. तुम्ही त्यांचंही वक्तव्य ऐकलेलं आहे. मी कुणालाही धक्का न लावता या गोष्टी करणार आहेत असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, बरोबर आहे. आता हे सगळं करत असताना काही वेगळं, एवढा मोठा घरामध्ये दोन भाऊ असले तरी त्यांची दोन वेगवेगळी मतं असतात. मग घरातले एकत्र बसतात आणि त्याच्यामध्ये काय समज गैरसमज आहे ते दूर करतात. मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की याबद्दल देवेंद्रजींनी पण नागपूरला स्टेटमेंट केलं की आम्ही मुंबईमध्ये गेल्यानंतर भुजबळ साहेबांशी बोलू. देवेंद्रजी पण म्हणाले की ह्याच्यात कुणावर अन्याय झाला असं आम्हाला वाटत नाही, परंतु त्यांच्याशी बोलू.